सातपूर कॉलनी येथील श्री छत्रपती शिवाजी प्राथमिक विद्यालयात आज दोन सत्रात मुख्याध्यापक अण्णा गुंडगळ यांच्या अध्यक्षतेखाली पालक मेळावा सकाळी 11 वाजता संपन्न झाला. या सभेत शैक्षणिक वर्ष 2024-25साठी पालक शिक्षक संघ, माता पालक संघ व विशाखा समितीची स्थापना करण्यात आली. पालक शिक्षक संघाच्या अध्यक्षपदी शाळेचे मुख्याध्यापक अण्णा गुंडगळ, उपाध्यक्षपदी रवींद्र भोर, सचिवपदी अशोक भांबरे तर सहसचिवपदी सुनील बेलदार यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. माता पालक संघाच्या अध्यक्षपदी मुख्याध्यापक अण्णा गुंडगळ, उपाध्यक्षपदी सविता गोसावी तर सहसचिवपदी जयश्री शिंदे यांची निवड करण्यात आली आहे. याप्रसंगी मुख्याध्यापक गुंडगळ यांनी पालक व शिक्षक यांच्या सामूहिक प्रयत्नाने विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास सहज शक्य असल्याचे प्रतिपादन केले आहे. विद्यालयात होत असलेल्या विविध परीक्षा, उपक्रम व शैक्षणिक दर्जा याविषयी माहिती शिक्षिका ठाकरे यांनी दिली. सोबतच यावेळी मागील सभेच्या इतिवृत्ताचे वाचन करण्यात आले. विद्यार्थ्यांचा आहार, आरोग्य, शिस्त, संस्कार व उपस्थिती याविषयी व अभ्यासाच्या सवयी, वेळापत्रक, शैक्षणिक सहल या विषयावर देखील चर्चा करण्यात आली. तसेच गणवेश, दप्तराचे ओझे, वार्षिक नियोजन व मूल्यमापन या विषयावर सर्व वर्ग शिक्षकांनी पालकांना मार्गदर्शन केले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष बाळकृष्ण ढिकले, उपाध्यक्ष बन्सीलाल रायते व संस्थेचे चिटणीस रामनाथ शिंदे यांनी शाळेच्या विकासासाठी सर्वतोपरी प्रयत्न करण्याचे आश्वासन दिले आहे. सूत्रसंचालन संध्या ठाकरे यांनी केले. पालकांच्या समस्यांचे निराकरण कासव यांनी केले तर आभार प्रदर्शन भामरे यांनी केले. याप्रसंगी शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हे आपल्याला या ठिकाणी बघायचं असतं. मग यासाठी फक्त शिक्षक प्रयत्न करतील का? तर विद्यार्थी हा जर आपण विचार केला तर विद्यार्थी 24 तासांपैकी 19 तास हा पालकांच्या सहवासात असतो, म्हणजे घरी असतो, आणि उरलेले 5 तास फक्त तो शाळेमध्ये शिक्षकांच्या सहवासात असतो. मग अशा वेळेस फक्त शिक्षकच त्याला सर्वगुण संपन्न करू शकतील का, त्याचा सर्वांगीण विकास करू शकतील तर अजिबात नाही. तर यामध्ये पालकांचा जो सहभाग आहे तो सहभाग हा शिक्षकांना अपेक्षित असतो आणि तो आपले पालक देतातच, याबद्दल काही शंका नाही. पण अजूनही आपल्याला त्यांचा सहभाग आवश्यक आहे आणि जास्तीत जास्त सहभाग देतील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. या ठिकाणी विद्यार्थी हा 10 मार्काने कमी झाला किंवा त्याला 10% मार्क्स कमी पडले त्याच्यावर त्याचा फारसा परिणाम होणार नाही, परंतु आपल्याला जो विद्यार्थी घडवायचा आहे तो विद्यार्थी हा सुसंस्कृत घडवायचा आहे. 10 वर्षापूर्वीचा विद्यार्थी आणि आजचा विद्यार्थी जर बघितला तर त्याच्यामध्ये आपल्याला खूप तफावत. तुमचाही जेव्हा बाल्य असेल, मोठा भाऊ असेल ना 10वी इयत्तेतला आणि पहिली इयत्तेतला, त्याचा जरा बघा जरा, त्यांचं निरीक्षण करा, त्यांच्या चिडचिड वृत्ती आणि त्यांची ज्या उत्तर देण्याची जी पद्धत आहे त्याच्यामध्ये खूप फरक आहे. तर हे जे आपल्याला कुठे बदलायचं आहे. विद्यार्थी हा आज खूप चिडखोर वृत्तीचा झालेला आहे. तो वेगवेगळ्या मीडियाच्या माध्यमातून, मोबाईल असेल, इंटरनेट असेल, टीव्ही असेल, या वेगवेगळ्या माध्यमांमुळे त्याच्या विचारांमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या लहरी घुमत असतात आणि त्याचा परिणाम त्याच्या बुद्धिमत्तेवर होत असतो. म्हणून आपल्याला त्याची गुणात्मक विकासापेक्षा त्याचा विकास संस्कार व्हायला पाहिजे, या दृष्टीने आपल्याला प्रयत्न करायचे आहे आणि त्यासाठी आपल्याला पालकांची सहकार्य अपेक्षित असेल. पालक शिक्षक संघाच्या प्रत्येक पालक सदस्यांनी जे काही कल्पना असतील, जे काही विकासासाठी आपल्याला काही करता येईल, तर ती आपल्याला दोघांच्या एकमेकांच्या सहकार्याने आपल्याला करायचं आहे. पालकांकडे अशा चांगल्या चांगल्या काही कल्पना असतात, चांगले काही उपक्रम असतात, ते उपक्रम आणि शिक्षकांमध्ये असलेले उपक्रम या दोघांच्या संगनमताने, एखाद्या विचारविनिमयाने आपण विद्यार्थ्यांच्या विकासासाठी काहीतरी करू शकतो का, हा या मागचा उद्देश असतो. या ठिकाणी मी आपल्या पालकांना सांगू इच्छितो की आमची शाळा नेहमी विद्यार्थ्यांच्या विकासासाठी प्रयत्न करत असते आणि यामध्ये विविध क्रीडा स्पर्धा असतील, वक्तृत्व स्पर्धा असतील, निबंध स्पर्धा असतील, स्कॉलरशिप असेल, चित्रकलाची परीक्षा असेल, या अनेक परीक्षेमध्ये या विद्यार्थ्यांना सहभागी करून घेत असते आणि तालुका जिल्हा स्तरावर आपले विद्यार्थ्यांनी आतापर्यंत नावलौकिक मिळवलेला आहे आणि आपल्या सहकार्याने यापुढे मिळवतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. त्याचबरोबर आपण जर तुम्हाला मी अतिशय अभिमानाने सांगू शकतो की आपल्या या शाळेमध्ये जे माजी विद्यार्थी आहेत, आमचे जे विद्यार्थी आहेत, त्यांची पाल्य आपल्या शाळेमध्ये पुन्हा या ठिकाणी शिकत आहेत, त्याचा आम्हाला अभिमान वाटतो. कारण त्यांनी एक प्रकारे आपल्या शाळेवर जो आहे, आपल्या शिक्षकांवर एक विश्वास दर्शवलेला आहे, ती आमच्या कार्याची एक पावती म्हणावी लागेल. तर या ठिकाणी शासनाने 2012 नंतर जे शिक्षक निवृत्त झालेले आहेत त्या जागी कोणत्याही प्रकारच्या शिक्षकांची नेमणूक केलेली नाही. दरवर्षी 2-3 शिक्षक रिटायर होतात, परंतु त्या जागी नव्याने शिक्षक दिले जात नाहीत आणि अशा वेळेस संस्थेला, शाळेला विद्यार्थ्यांना तर काही वाड्यावर सोडता येत नाही. म्हणून या ठिकाणी संस्थेने या शैक्षणिक वर्ष 2024-25 या वर्षामध्ये 10 तज्ज्ञ अनुभवी शिक्षकांची मानधनावर नेमणूक केलेली आहे की जेणेकरून आपल्या विद्यार्थ्यांना वाऱ्यावर न सोडता त्यांच्या अध्यापनामध्ये पण त्यांच्या अध्यापनात कोणत्याही प्रकारचा खंड न होऊ देता त्यांचं अध्यापन सतत चालू राहावं यासाठी संस्थेने आपल्याला 10 शिक्षक म्हणजे शासनावर विसंबून न राहता 10 शिक्षक मानधनावर त्यांची आपल्याला नियुक्ती केलेली आहे. म्हणून या ठिकाणी मी आपल्या पालकांना एक आवाहन करू इच्छितो की जर आपल्याला हे शासन यांचा कोणत्याही प्रकारचा पगार देत नाही किंवा या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं त्यांना मानधन देत नाही, म्हणून मी पालकांना एक शाळेच्या आणि संस्थेच्या वतीने एक आवाहन करू इच्छितो की जर आपल्याला जी विकास निधी आहे ती जर आपण वेळेवर जर भरली तर आपण या मानधनावरचे जे शिक्षक आहेत किंवा इतर जे शैक्षणिक विकास जो करायचा असेल तो विकास आपण या ठिकाणी करू शकतो. म्हणून एक मी पालकांना विनंती करेन की आपल्या ज्या फी आहे ही भरवून सहकार्य करावं आणि यापुढे शिक्षकांना शाळेला आपलं सहकार्य लाभेल. आपल्या चांगल्या कल्पना ज्या असतील त्या आपल्या नक्कीच अंमलात आणल्या जातील. आपलं सहकार्य या पुढे लाभो अशी एक अपेक्षा व्यक्त करतो आणि माझा प्रस्ताव संपवतो.